विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
की आमच्यासारख्या नवीन लेखकांना इथे एक वेगळ्या प्रकारचा सत्कार केला गेला. मित्रांनो, मी माझी ओळख करून देतो. मी ॲडव्होकेट संतोष मळवीकर. नावाच्या पाठीमागे जरी ॲडव्होकेट असलं तरी फक्त 2 वर्ष प्रॅक्टिस केली आणि वकिली बंद केली, कारण कोर्टात न्याय मिळत नाही हा जेव्हा अनुभव आला तेव्हा शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये हा माझा पहिला सर्वसामान्य जनतेला न्याय राहील. भावांची जर भांडणं होत असेल तर तुम्ही अर्धा गुंठा जमीन त्यांना देऊन टाका, एक गुंठाभर तुम्ही देऊन टाका, मात्र कोर्टाची पायरी चढू नका, हा एक संदेश राहील. दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर माझ्यावरती 170 फौजदारी गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे वरचीवर मी जेलमध्ये असतोय. जेल रिटर्न जसं फॉरेन रिटर्न म्हणतात त्या पद्धतीने जेल रिटर्न हे माझं जास्त तिकडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साहेब जरा फेमस आहे. जेव्हा हिरवी झाडं हिरवी डोंगर साहेब हे वाक्य कसंही जरी महाराष्ट्रात असलं तरी आज आमचा कोल्हापूरचा वर्ग फार मोठा प्रेम करतोय. तर कारण असं, मला माझ्याबरोबर जे 4-5 जे लोक आलेत ना ते शहाजी बापूंना बघायला आले होते, मात्र ते एवढे फ्रस्ट्रेट झाले म्हणून म्हटलं त्यांच्या गळ्यात हार घालावा. सांगायचा उद्देश एवढाच की 170 फौजदारी गुन्हे एका वकिलावरती दाखल होत असतील तर सध्याची भारतीय न्यायव्यवस्था म्हणा किंवा भारतामध्ये काय चाललंय याचा फक्त विचार करा. खूप वाईट दिवस आहे सध्या दिवस. त्याच्यामुळे विचार केला की चोरांची बाजू कोर्टात मांडण्यापेक्षा घरामध्ये लोकांची, येणाऱ्या लोकांची आपण हे करावी म्हणून 2011 नंतर प्रॅक्टिस बंद केली. हे सांगत असताना मला समाधान वाटेल, मी आशिया, आफ्रिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया खंडातले साहेब 32 देश आतापर्यंत फिरलोय. 32 देश फिरत असताना टूर गाईड म्हणून काम करतोय. कुणाचा पैसा असा फुकटचा घेऊन किंवा कुणाला लुबाडून नाही, तर टूर गाईड म्हणून काम करता करता 32 देश फिरलो आणि 32 देश फिरताना लक्षात आलं की आज आम्ही कुठे आहोत. हे सगळं करत असताना मित्रांनो खूप काही घटना घडत होत्या. तेव्हा खूप लोक म्हणत होती मळवीकर काहीतरी लिहा लिहा, वरचेवर जेलमध्ये जाताय, फॉरेन रिटर्न म्हणताय, परत जेल रिटर्न म्हणताय. मग त्यावेळेस विचार केला की आपण पहिलंच पुस्तक लिहूया. आणि ते पुस्तक अगदी एक महिन्यामध्ये, म्हणजे मला चंदगड बंदी कोर्टानं घातली होती की तुम्ही मोठा गुन्हेगार ना मी, त्याच्यामुळे आणि विचार करा माझ्यावरती एकही केस मी न घेता सुद्धा बारचा अध्यक्ष होतो. कालच माझा मुदत संपली, काल जर बघितलं असाल तर कालच, म्हणजे एकही केस नसणारा वकील जो बारचा अध्यक्ष आहे तिथल्या. तर सांगायचा उद्देश एवढाच की ते पुस्तक लिहिलं कारण कोर्टानं बंदी घातली, 2 महिने तू तुझ्या चंदगड तालुक्यात जाऊ शकत नाहीस आणि आता काहीतरी जरा शांत बस. कोर्टानं हसासच सांगितलं तुला 2 महिने बंदी घालतोय. त्यांनी 2 महिने बंदी घातल्यानंतर म्हटलं आता काय करायचं, तर 2 महिन्यामध्ये विचार केला की चला आता आपण एक पुस्तक लिहूया. आणि ते संत्याकुली हे पुस्तक मित्रांनो लिहिण्याचं कारण एवढंच की मी आतापर्यंत 25 नोकऱ्या केल्या, त्यातली माझी वयाच्या 20व्या वर्षीची पहिली नोकरी होती जी हमाली करत होतो गोवा विमानतळावरती. आणि हमाली करत असताना जेव्हा फॉरेन जगातले सगळे देशाची लोक जेव्हा गोव्यामध्ये येत होती तेव्हा त्यांची लुबाडणूक कशी होत होती पांढऱ्या कपड्यातले जे कस्टम ऑफिसर असतात ते संडासमध्ये, टॉयलेटमध्ये त्यांची लुबाडणूक कशी करत होती, तिथून पासून ते ऐश्वर्या राय, माधुरी दीक्षित, सलमान खान पासून ते सगळ्या राजकीय नेत्यांचे अनुभव, अगदी नारायण राणेंच्या पासून सगळे अनुभव घेत असताना आम्ही 4-5 हमालांनी मिळून तो कसा भ्रष्टाचार बाहेर काढला. आणि त्यावेळेला आम्ही भविष्यवाणी केली मित्रांनो की एक दिवस गोव्याची एवढी वाट लागणार, एवढी वाट लागणार की फॉरेनचा एकही माणूस या देशामध्ये येणार नाही. कारण आज दिल्लीच्या माणसाला गोव्यामध्ये येताना 70,000 खर्च येतोय आणि बँकॉकला जायला 40,000 खर्च येतोय. ही आपल्या देशाची मित्रांनो अवस्था आहे. खूप वाईट वाटतंय कधी कधी हे सगळे अनुभव घेत असताना. म्हणून मगाशी मी म्हटलं की हे सगळं करत असताना आपण काय तरी लिहावं, मग काय लिहायचं, तर खूप वेगळी आंदोलन आतापर्यंत झाली. तर म्हटलं साहेब सुरुवातच करूया आपल्या बालपणापासून. आणि बालपणापासून जो वय वर्ष 20 पर्यंत हे जे संत्याकुली नावाचं जे पुस्तक आहे, 2 महिन्यापूर्वी मनोविकास प्रकाशन साहेब जसा तुम्ही पुरस्कार 1 रुपये न देता किंवा काही न करता काम बघून दिला, तसा मनोविकासना डायरेक्ट पुस्तक घेतलं, छापलं आणि कालच ठाण्यामध्ये पुरस्कार मंजूर झाला, हा पुरस्कार झाला. मला फक्त साहेब एक मात्र आपल्याला विनंती करावी लागेल. मी मगापासून इथं बघितलं जात होता, माझा जरा स्वभाव तसा रोखटोक आहे. ही बिचारी ही सगळी येतात बाहेरची मंडळी, लेखकांची अवस्था साहित्यिक मध्ये काय असते मला आता समजलं. कर्ज काढून पुस्तकं छापावं लागते खरंच समजलं. त्यांनी व्यथा मांडताना काय करावं ते समजलं. त्यावेळेस जरा राजकीय लोकांची जरा गरज असते, म्हणजे कुठं खुर्च्या बसायला म्हणा किंवा कुठेतरी एक थोडंसं हे म्हणा, म्हणजे त्या उद्देशाने मी म्हणत नाही. तर तुमची गरज काय असते की व्यथा फार वेगळी आहे लेखकांची. बसणारे तर माझ्यापेक्षा ज्येष्ठ वकील आहेत, लेखक आहेत. मी तर मित्रांनो नवीन आहे याच्यामध्ये, मला तर यातला काय अनुभव नाही. मात्र मित्रा खरंच मानावं लागेल की तुम्ही पहिली वेळ बघितलं आयुष्यामध्ये की ह्या क्षेत्रात सुद्धा असे काही प्रामाणिक लोक आहेत की त्यांनी काही विचारलं नाही बिचाऱ्यांनी आणि मनापासून तुम्ही हा पुरस्कार दिला. नक्की आम्ही ह्या वेगवेगळ्या माध्यमातून मित्रांनो भेटूया, कारण इथं पाहुणे एवढे बसलेत त्यांना तुम्हाला ऐकायचं आहे. मात्र जात असताना मी एवढंच सांगतो, आमच्यासारखे तरुण ज्या वेळेला ह्या देशामध्ये काहीतरी करावंसं वाटतंय, जेव्हा बाहेर येतोय तेव्हा काहीतरी असं वाटतंय करावंसं करावंसं, मात्र त्यावेळेला वाईट वाटतंय. आजच सकाळी एक छोटासा 2 मिनिटाचा मी व्हिडिओ फेसबुकवरती खूप असतोय. मगाशी पंढरपूरमध्ये बघितलं, वाईट वाटलं. करोडो रुपये तिथनं येत आहे त्या पंढरपूरमध्ये पाप, करोडो रुपये तुमच्या सगळ्या विकासासाठी साहेब येतात. आणि जी घाण तिथली जर बघितली, तिथली अवस्था जर बघितली, मला खरंच प्रश्न पडलाय, कलेक्टरना विचारावा असा वाटतोय की किमान साहेब 4 माणसं जर तिथं फक्त दिला असता डेली वेजेस वरती, आणि ते फक्त जे कपडे आणि घाण जर फक्त एका ट्रक मध्ये वाढून जर आम्ही बाहेर काढलं असतं. का सांगितलं? कारण काल मी जेव्हा त्या ह्याला गेलो होतो वरती प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याला, तिथे बघितलं करोडो लोकांची जर तिथे सोय होत असेल तर आमच्या हजारो लोकांची का होऊ शकत नाही? माझा विठोबा, माझा पंढरपूरचा विठोबा, जेव्हा आम्ही भक्तिभावाने तिथे येतोय तेव्हा ते सगळं बघून वाईट वाटतंय. जर साहेब तुम्ही जरा विनंती करा कलेक्टर साहेबांना, एक गाडी लावा तिथं, 10 माणसं तिथं लागतील साहेब ते सगळं काढून टाकायला. 2 दिवसाची गोष्ट आहे. माझा जरा स्वभाव रोखतो काय, प्लीज गैरसमज करून घेऊ नका. परत एकदा साहेब सर्वांच्या वतीने तुम्ही बोलायला दिला आणि.
ज्या पद्धतीने तुम्ही सगळे लोक आमच्यावरती प्रेम करताय म्हणून आम्ही टिकून आहे, म्हणून 170 गुन्हे दाखल होताना सुद्धा आमच्यावरती अजून तडीपार नाही, 2-2 महिन्याची फक्त बंदी आहे. तुमच्या सगळ्या लोकांचे आशीर्वाद आहेत. आणि आता नवीन या क्षेत्रात उतरलोय लिखाणाच्या. पहिलं पुस्तक संत्याकुली आले. जाता जाता मी जास्त नाही, 20च कॉपी आणलेली आहेत. त्या 20 कॉपी जाताना मी माझ्या ह्या सगळ्या भाऊबंधूंना तशाच देण्याचं कारण आहे, पुस्तकं फुकट वाटू वाटू नाही म्हणतात, मात्र ही जी मान्यवर मंडळी आहे, हे जे लेखक आहेत, त्यांच्यासाठी 20 प्रती ठेवतो. आणि साहेब, आपण बोलवलात, आपण आता सत्कार केलात आणि एक आरोपीला केलात. त्या महाराष्ट्र राज्यातला 170 फौजदारी गुन्हे दाखल असणाऱ्या माणसाचा तुम्ही सत्कार केला आणि ज्यांनी प्रॅक्टिस बंद केली आणि कोर्टाची पायरी चढू नका असं म्हणणाऱ्या माणसाचा स्वागत केला. हेच लेखकांचं हे असतंय. आपण खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला बोलवला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर सर, विचारपीठावरती मान्य.